सगळ्यांना गुड आफ्टरनून. आम्ही निघालोय आता देवगडच्या दिशेने पोखरबावला जायला.
तो बघ मॅगी मधला वाटाणा खातोय दादा, है ना?
आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण कारमधनं करतोय.
आई, आई.
ए बाबा, हे काय नवीन आलं इथे, आयुर्वेदिक तेल कसलं.
आमचा पण आता तुझा यायच्या आधी ताई सोबत ताई सोबत बोलत होतो.
आणि श्वेताच्या मित्रमैत्रिणींचा व्हिडिओ कॉल आलाय. श्वेताची आई सुद्धा आहे पाठी. आणि आमच्या आजीला मी बोलत होतो चल चल, पण नाही, ऐकायला तयार नाही.
संडे संडे असला की व्हिडिओ कॉलचे सेशन्स असतात.
ती म्हणते नाही नाही तुम्ही जाऊन या.
आई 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 गो.
मग आपाच्या आईला सांगितलं की आजचा दिवस जरा जेवणाचं बघा आजीचा, आम्ही जरा बाहेर चाललोय, उद्या आई पप्पा सकाळी इथे पोहोचतील.
हा, कसं रे काका?
तर सुरू करूया आजचा आपला प्रवास देवगडला पोखरबावचं गणपती बाप्पाचं दर्शन.
बरे आहेत काय?
सो गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
हा हा, नाही त्या सायटी का काहीतरी म्हणत होतास ना तू.
तर मंडळी आपण पोहोचलोय नांदगाव तिट्यावर आणि इथून हा रस्ता जातो देवगडला आणि सरळ जातो तो मुंबई गोवा हायवे. आणि इथे एक कॉर्नरला गाडी आहे जिथे काका वडापाव सोडतायत गरम गरम. सो आता श्वेता आणि मी वडापाव खाणार आणि मग तिकडे जाऊन बघू जेवायचं. पण आधी जे जाऊचं ते पोचाकतं वया सोड वाईज जास्त. ओके, तर देवगडला जाताना तुम्ही सरळ सरळ यायचंय. लेफ्टला आता कुणकेश्वरला रोड जातो आणि राईटला तुम्हाला रस्ता जातो तो आपल्याला जिथे जायचंय ते पोखरबाव. इथून हार्डली तीन किलोमीटरवर आहे आणि लेफ्टला कुणकेश्वर चौपाटी आहे.
लेफ्ट नाही बाबा, राईट आहे.
हा
इथेच राईट तर आहे हा.
अच्छा, राईटलाच कुणकेश्वर आहे. सॉरी सॉरी, नाही आपल्याला पण राईटच मारायचं आहे. मला वाटलं लेफ्टला तो रस्ता कंटिन्यू गेला, तो आचरायला गेला ना.
होय.
हा, म्हणजे कुणकेश्वरला हा रस्ता कंटिन्यू होतोय. सॉरी, तरी तुम्ही मॅप टाकू शकता.
झाडाचं काय छान आंब्याची.
दुपारचे वाजले दीड आणि आम्ही पोचलोय पोखरबाव दाभोळे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर. आणि इतक्या वर्षात माझं हे फर्स्ट टाइमच आहे. बऱ्याचदा मी रील वगैरे व्हिडिओ वगैरे बघितलेत, ऐकून आहे, पण येण्याचा योग आज आलाय. चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग अजून काय काय आहे इथे ते दाखवतो तुम्हाला. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. कोणाला स्वेच्छेने देणगी द्यायची असेल तर तुम्ही देणगी देऊ शकता. गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हे काय छान सजवलंय बघ.
ओके, तर हे मंदिर आहे आणि सोबतच इथे खाली पण मंदिर आहे.
मासे बघ किती आहेत.
आणि पाणी बघा काय स्वच्छ आहे.
वाव, काय सुंदर पाणी आहे.
मासा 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 दिसतोय ना पाण्यातला.
येस,
कसं वाटतंय श्वेता?
खूप छान.
सासूबाई कसं आहे?
मस्त.
छान आहे ना?
ही फुलं मला खूप आवडतात, छान सूर्यफुलासारखी दिसतात.
कुठली का?
ही बघ ना समोर पिवळी
हा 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 हा,
फुलझाडं पण छान लावलेत ना.
शंकराची मूर्ती बघ पाण्यात दिसली का हो?
चला चला खाली चला मासे नाही दिसले.
ओ सासूबाई, शंकराची मूर्ती बघा पाण्यात.
चला खाली जाऊन बघूयात मासे.
खाली नाही जायचं, इकडनंच जायचं आपल्याला.
बघितलं तिथे जायला खाली हा रस्ता अशा प्रकारे आहे. तर आम्ही आता मंदिराजवळ खाली येऊन पोहोचलोय. खूप शांतता आहे, थंडगार वातावरण आहे, झाडांमुळे सगळी सावलीच आहे, ऊन काय अजिबात म्हणजे इथे जाणवतच नाही. शंकराची एक मूर्ती आहे इथे पाण्यामध्ये ठेवलेली आणि पाण्यात असंख्य मासे आहेत, छोटे मोठे मळवे मासे आहेत, फातकं आहेत आणि ह्या साईडला कमी पण त्या साईडला भरपूरच मासे आहेत, दाखवेन मी तुम्हाला. आता आपण देवाचं दर्शन घेऊया. कोण आहे बाबी? बुबू कोण आहे? I I I I I I. चला, मजा आली आम्हाला. आई नशीब आज पतो नाही होय, नाही तर बोललो असतो जाळा आणि आज हम्म जाळा घेऊन ये सांगले नाही असतं माका एवढ्यात.
पतो आणि संदीप.
एवढे मासे म्हणजे कुर्ले पण असतले बाय. हे बघ श्वेता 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 इथे इथे
कडक पडलंय.
पि पिल्लूला सोडायला पाहिजे या पाण्यात पोहायला. नाही तर आमच्या ताईला, वैष्णवी ताई तर मासेच बघून घाबरेल.
हो, हा सक्कर मासा पण आहे छोटा.
हो
सक्कर ते टायगर पकडलेले असतात ना, मोठे झाड आहेत ते जरा.
बापरे, अगं इथे बघ इथे आतमध्ये श्वेता.
बापरे,
अरे आता जाशील तर मासेच मासे आहेत हो.
खोल आहे हो हे.
हे खोल आहे, हे एक पुरुष पेक्षा जास्त आहे.
हो,
पाईप बघ आहे.
मम्मी नळाला नाही सोडलंय ग ते. असे ते बघ जमिनीतलं ते पाईप आहेत, हेच पाणी तिकडे जात आहे.
तिकडे खेचतात पाणी याच. बापरे, मला तर खूप भारी वाटलं इथे पोहायला, काय मजा येईल. भाई साहब पुरा खोल आहे.
डीप आहे चांगलं.
एक एक माणूस कुठे आहे कुठे?
हे बघ, साप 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 साप. तू तू तू
होय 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 होय.
दिसला काय मम्मी?
ते हे असेल ग पाण्यातला,
नाही, पाण्यातलं नाही.
पाण्यातला साप आहे, पण साप आहे, पाण्यातला साप आहे ग असं म्हणतात.
नाही, त्याची शेपूट बघा.
पाण्यातला
डोकं वर काढलं ना.
होय होय, यांच्यात विष नसतं
ए, ये छू.
खरंच, यांना विष नसते सगळं.
नाणी का काय म्हणतात ते, नाणी ती आपल्याकडे काहीतरी बोलतात.
नानेरू
हा बघा, हा बघा.
आमच्याकडे नाणे.
नाही नाही, पान आहे मला वाटतं वरून डोकं नाही.
तो बघ गेला लगेच.
उभा टेकते चार सरकू नको समोर बघ.
तर आम्ही आता पोहोचलोय कुणकेश्वर चौपाटीला, कुणकेश्वर देवस्थान. आणि समुद्र कसा स्वच्छ आणि निळाशार दिसतोय बघा. हा हा,
समुद्र निळा आहे.
आणि तुम्ही बघू शकता <laughs> निळा समुद्र आहे. ओके, आणि हा आवाज कोणाचा सांगा. तर मंडळी आता आपण पोहोचलोय कुणकेश्वरला. ओके, <laughs> तर मला माहिती तुम्ही ओळखलं असेल सगळ्यांनी. भारीच वाटतं ना. चला आता देवदर्शन.
रणमादेवी ह्याच आहे ना?
हो आपल्या त्याच हा माझ्या लाडक्या भावाचं आणि माझ्या लाडक्या वहिनीचं. तर मंडळी मंदिराकडे आल्यानंतर तुम्हाला आजूबाजूला असे स्टॉल दिसतील जिथे तुम्हाला कोकम आगळ, कोकम सरबत, खाजा, लाडू असं सगळं मिळेल. इथे ही एक खानावळ आहे जिथे तुम्हाला जेवणाची सोय आहे. मला असं वाटतं हे व्हेज असणार कारण देवळाच्या जवळ आहे म्हणजे. आणि मी काय व्हेज खायच्यात आलत नाही, खाणार तर नॉनव्हेजच खाणार. हा आहे एंट्रन्स. सूर्य आणि सूर्याच्या समोर श्री क्षेत्र कुणकेश्वर म्हणजेच आमच्या शंकर महाराजांचं मंदिर. हा हा काम बघा काय केलं नाही. हा चिरा आहे, मोल्ड बघा काय मारलाय चिऱ्याला. हाय हॅलो, मी आलो. हे काय
आमचं मंदिर रांगून फिरून झालं.
भक्त निवास बघ अटॅच केलं कसं. ओके, तर आता भक्त निवासला डायरेक्ट एंट्री आहे इथून मंदिरात. आणि गणपती बाप्पा बघा किती छान आहे. भैरव मंदिर, वाव, सगळं लाकडाचं काम आहे. नारायण मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, त्यानंतर मंडलिक मंदिर आहे. आणि सगळ्या मंदिरांच्या पाया पडायचं. कसलं भारी वाटतंय यार. तुम्हाला कसं वाटतंय कॅमेऱ्यात बघून?
छान ना? चला पाया पडूया. पाय मोजे सॉक्स बाहेर काढा. मंदिराच्या आतमध्ये शूटला अलाव नाहीये असं माझ्या मते तरी.
साडेसहा सात.
हॉटेलचं नाव काय ते?
राजस्वाद.
देवळाच्या बाजूलाच हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी आहे आणि जेवण खूप छान होतं, मजा आली. आमच्या चॅनलचं नाव Goshta Kokanatli. ओके, तर आमच्या सासूबाईंना विचारूया जेवणाचा रिव्ह्यू कसा होता. ओ सासूबाई, जेवण कसं होता? बरा होता? आवडला तुमका?
हो.
नक्की आवडला काय असं सांगतात वरच्या वर?
छान होत.
होय होय. आमचा फोटो काढायचा राहिला म्हणून परत चाललोय जिरवायला. होय, ते मायले की फोटो काढूसाठी थांबले होते तकडे. तर छान जेवण झाले आणि आता श्वेता म्हणते की आपण पवन चक्क्यांकडे पण जाऊन येऊया. सो आता हा रोड असा आडवा त्या झाडांमधून पवन चक्कीकडे जातो. सो तेवढं करू आणि मग तिकडनं तसे आडवे आपण परत नांदगावसाठी नेऊया. मजा आली यार, छान वाटलं आज फिरून आफ्टर सो लॉंग टाइम. एकट्या एकट्या निसर्गाच्या सानिध्यात मजा घेत आहेत. काय पितायत तर कोकम सरबत. वा. ओके, तर आम्ही आता आलोय पवनचक्कीला. सासूबाई आमच्या पहिल्यांदाच बघतायत पवनचक्की इतक्या जवळून. का बघितली याच्या आधी?
नाही बघितले.
कसं वाटतंय इथे सासूबाई? छान वाटतंय?
छान वाटते.
हेंका फिराचो आधी येता कंटाळा. आणि छान छान स्टॉल्स झालेले आहेत. पाणीपुरी, शेवपुरी आहे तिथे, कच्ची दाबेली, अजून काय काय, हा सँडविच, मग काय काय. ही झिपलाईन आपण एकदा व्हिडिओ केलेला तेव्हा आपला बाबू होता इथे आणि बाबू बरोबरची आठवण इथे ड्रोन आपटलेला आम्ही आमचा. लहान मुलांसाठी रिमोटच्या गाड्या आहेत, पे करून तुम्ही लहान मुलांना इथे एंटरटेन करू शकता. समोर अथांग समुद्र दिसेल, वॉकिंग ट्रॅक्स आहेत आणि खाली जायचं असेल तर इथे पायऱ्या सुद्धा आहेत. वा. काय ग, लॉन मध्ये प्रवेश निषिद्ध? लॉन मध्ये ओके. ह्या म्हणजे त्याच्या माय गार्डन मध्ये नाही जाऊ शकत. हैसून चल नाही. हा हा ओके वरून. ओके, तर आमचे फोटो वगैरे काढून झालेले आहेत आणि आता पवनचक्कीला बाय बाय करायचा वेळ आला. आम्ही सनसेट. हा
अगं खाली नाही, इथून जायचंय. ती घाबरते.
इथून कुठे?
असं जाऊया चला.
अच्छा.
कशाला चढ उतर.
तर म्हणजे आता घरी जायची वेळ जवळ आली आणि खूप छान वाटलं.
असं बऱ्याच टायमानंतर असे बाहेर पडलो. गेल्या आठवड्यात पूजाकडे गेलेलो, आता यावेळी म्हटलं जरा फिरूया व्यवस्थित. सो आज देवगड कवर केलं आहे. बघू आता नेक्स्ट सॅटर्डे आम्ही अजून काही प्लॅन करू शकतो का, केला तर नक्की सांगेन. आता सासूबाई आमच्या जराशा कंटाळतात, कारण सासरे जरा लवकर गेले त्यामुळे त्यांना एकटं एकटं वाटतं आणि मग त्यांना त्यांची आठवण येत बसते. आणि कुणकेश्वरला जेव्हा पहिल्यांदा ते आम्हाला भेटायला आलेले, म्हणजे माझं घर बघायला आलेले, तेव्हा मी त्यांना कुणकेश्वरला घेऊन गेलेलो, त्यामुळे कुणकेश्वरला त्यांच्या आठवणीसोबत आहेत. आई बाई, श्वेता कुठे आहे? श्वेता. तर मजा संपलेली आहे, सनसेट झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. इथून दीड तास लागेल मला घरी पोहोचायला, दीड ते पावणे दोन तास जातात हळूहळू पोहोच गेलो तर. आणि दोघी मायलेकी खूप खुश आहेत. राजवीरला पण जरा बरं वाटतं बाहेर आलो की. आणि आई बाप्पा असते तर अजून मजा आली असती, आजी असती तरी मजा आली असती, पण ती काय ऐकायला तयार नाही. सो उद्या सकाळी आई बाप्पांना आणायला जायचं आहे मला सकाळी साडेसहाला. त्यानंतर ब-, देठ तोडायला बायका येणार, त्यांना आणायला जायचं आहे आठ, आठ साडेआठला. आणि मग दिवसभर आपलं ते काम सुरू होईल. हा चला, मसाल्याची ऑर्डर बऱ्याच जणांनी दिल्या आहेत, तुपाची ऑर्डर दिल्यात. तुपासाठी घट्ट भरणे आणि वरची पॅकिंगसाठी थांबलोय. सो ज्यांना ज्यांना माल पोचला नाही काळजी नका करू, थोडं लेट होईल पण चांगलाच माल पोचवायचा, चांगल्या पद्धतीने पोचवायचं म्हणून थांबलोय. बाकी घाई घाई करून ते कसं तरी नव्हतं पोचवायचं. बाकी आजचा दिवस आम्ही खूप छान एन्जॉय केला, मजा आली, जेवण पण खूप छान होतं, फक्त दाखवता नाही आलं कारण भूक भरपूर लागलेली. Okay bye. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलाचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, स्वयं राहा आणि हॅपी संडे.
Happy weekend.